धन्यवाद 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 सर. इथून मागे कधी घडलं नाही आणि इथून पुढे कधी घडेल की नाही माहित नाही. रयत शिक्षण संस्थेच्याही कारकिर्दीमध्ये कधी अशी भूमिका असे पदाधिकारी करतील असं आपल्याला कधी वाटलं नव्हतं. आपल्या समोर छत्रपती संभाजी महाराज यांच्या सोबत असलेले अनाजी पंत येतात. अनाजी पंत या, जोरदार टाळ्या.
शंभूराजे, न्याय करा. महाराणी सोयराबाईंच्या मनात तुमच्याबद्दल विष घालून तुमच्या अटकेचा प्रयत्न केलाय पंतांनी.
शंभूराजे, वय, हुद्दा, स्वराज्याप्रती यांचं योगदान याचा कुठलाही विचार न करता न्याय करा. गुन्हा साधा नाही.
शिवाजी महाराज की.
शंभूराजे, वय, हुद्दा, स्वराज्याप्रती यांचं योगदान याचा कुठलाही विचार न करता न्याय करा. गुन्हा साधा नाही.
क्षत्रिय कुलवतंस सातवाहन कुलभूषण राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी.
जय शिवाजी.
मित्रांनो, आपण नुकतंच महानाट्याला गेलो. छत्रपती संभाजी राजे यांचं महानाट्य आपण बघितलं आणि त्यावेळेस एक भूमिका माझ्या मनामध्ये ठसली गेली. त्या भूमिकेचं नाव होतं अनाजी पंत. आणि अनाजी पंत ज्यावेळेस मी स्टेजवरती बघितले त्यावेळेस एका सन्माननीय व्यक्तीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला आणि जे भूमिका आता आपल्या समोर केलंय आपण ओळखलं का?
हो
कोण? सन्माननीय विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री काकुळते सर. म्हणून म्हटलं की कधीही इतिहासात घडलं नाही की कोणत्याही मुख्याध्यापक साहेबांनी अशा पद्धतीची सुंदर भूमिका केली आणि सरांचं हे देखणं रूप आता आपण बघितलं. एकदा सरांसाठी हात वरती करून टाळ्या.
गायकवाड सर, सरांच्या देखण्या रूपासाठी माझ्याकडून एक शेर.
बोला.
दिल के खूब, दिल के खूब आप, मन से सच्चे मूरत हो आप, मन से सच्चे मूरत हो आप. तारीफ करूं क्या आपकी, तारीफ करूं क्या आपकी, हमारे कार्यक्रम की सूरत हो आप, हमारे कार्यक्रम की
क्या बात है भाई, क्या बात है, जोरदार.
खतरनाक खतरनाक.
धन्यवाद सर. मी
या या गाण्या
यानंतर मी मावळ्यांना विनंती करतो की सन्माननीय पंत सरांना आपण घेऊन चलावं.
या
जोरदार टाळ्या. बोला.
या या याच्यासाठी अभिषेक शरद पगार यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये, डॉक्टर सर्जेराव पांगारकर यांच्याकडून पाचशे एक रुपया, त्याचबरोबर परफेक्ट कॉम्प्युटर सोमनाथ भाऊ पगार यांच्याकडून पाचशे एक रुपया, त्याच.
क्या बात है. चल चल चल.